आपली इथे चमचमीत अशी भरली भेंडीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. टिफिनसाठी एक उत्तम पर्याय आहे. तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने ही भेंडीची भाजी बनवून बघा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण इथे भरली भेंडीची भाजी बनवणार आहे. भेंडी भरून बनवणार आहे. त्यासाठी बघा मी इथे अडीचशे ग्राम भेंडी घेतली आहे. स्वच्छ धुवून घ्यायचे आणि छान स्वच्छ रुमालाने पुसून कोरडी करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला भेंडी अशा पद्धतीने चिरून घ्यायचे, त्याला मध्ये काप करून घ्यायचेत. आता भेंडीमध्ये भरण्यासाठीचं स्टफिंग बनवायचं आहे. त्यासाठी मी इथे तवा गरम करायला ठेवला आहे. तवा गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत. इथे मी एक छोटी वाटी शेंगदाणे भाजून घेते. छान खरपूस भाजून घ्यायचे शेंगदाण्यांना आणि नंतर त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पुढचे जिन्नस घालायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता शेंग शेंगदाणे आपले सेवन्टी पर्सेंट भाजल्यानंतर मी इथं खोबरं घालून घेते. अर्धी वाटी खोबरं वापरले मी, खिसून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर खोबऱ्याचे जरी तुम्ही काप घेतले, चिरून खोबरं घातलं तरी काहीच हरकत नाही. अशा पद्धतीने आपल्याला आता खोबरंही शेंगदाण्याबरोबर भाजून घ्यायचं आहे. खोबरं घालताना शेंगदाणे सेवन्टी पर्सेंट भाजल्यानंतर घाला, जेणेकरून खोबरं लगेच भाजलं जातं आणि ते करपणार नाही याची काळजी घ्यायची. अशा पद्धतीने खोबरं भाजून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये लसूण पाकळ्या घालून घ्यायच्यात. इथे मी तीन ते चार लसूण पाकळ्या घालून घेते आणि त्यानंतर आपल्याला इथे दोन मोठे चमचे टेबलस्पून तीळ घालायचेत. हे पांढरे तीळ आहेत आणि छान आपल्याला हे खरपूस असं सगळं मिश्रण भाजून घ्यायचं आहे. अगदी त्याचा सुगंध एवढा छान पसरतो. छान भाजून झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला याचं जाडं भरडं असं वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता तीळ आपले छान भाजले गेलेले आहेत, तिळांचा रंगही बदललेला आहे. आता मी गॅस या ठिकाणी बंद करते आणि त्यानंतर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात घालून छान याचं जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे. गॅस बंद केल्यानंतरही तुम्ही हे लगेच काढून घ्या, नाहीतर मग आपला तवा गरम असल्यामुळे आपले जे तीळ आहेत ते जास्त भाजले जातात आणि त्यामुळे भाजीला कडवटपणा येऊ शकतो. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झाल्यानंतर आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला याचं जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे जिन्नस घालून घेतलेले आहेत आणि या पद्धतीने आपल्याला याचं जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे. एक मिक्सिंग बाउल घेते मी आता आणि त्यानंतर आपल्याला हे जे आपण केलेलं आहे सगळं मिश्रण, जे स्टफिंग आहे ते आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सुके मसाले ॲड करायचे आहेत. आता मी इथे अर्धा चमचा हळद घालून घेते. खूप जास्त मसाले घालायचे नाहीत, अगदी बेसिक मसाल्यांमध्ये आपली ही भरली भेंडी तयार होते. चवीला अगदी अप्रतिम लागते. तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने ही भरली भेंडीची भाजी करून बघा. लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला इथं चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तुमच्याजवळ जो ठेवणीतला मसाला असेल तो मसाला तुम्ही घालू शकतात, काहीच हरकत नाही. आणि इथे आपल्याला चिमूटभर, अगदी अर्धा चमचा म्हणू शकता तुम्ही, आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथे साखर घालून झाल्यानंतर एक चमचा मी धनेपूड घातलेली आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत हाताने. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला छान हे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे यामध्ये. मी इथे बारीक चिरलेली फ्रेश अशी कोथिंबीर घालून घेतली आहे. आणि हे स्टफिंग आपल्याला जे आपण भेंडी चिरून घेतली होती, भेंडीचे काप करून घेतले होते, त्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचे. आता इथे मी एक एक भेंडीचा असा तुकडा घेऊन त्याच्यामध्ये जी चीर करून घेतली तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने चीर करून घ्यायचे आपल्याला. अशा पद्धतीने कापून घ्यायचे भेंडीला, मध्ये एक चीर द्यायची आणि त्यामध्ये आपल्याला हे स्टफिंग भरून घ्यायचे. अशा पद्धतीने मी इथे तुम्हाला दाखवते. अशी भेंडी आपल्याला जी आपण चीर दिली आहे तिथे थोडीशी चीर ज्या ठिकाणी घातली आहे त्या ठिकाणी आपल्याला भेंडीला थोडी फाकवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये दाबून दाबून असं स्टफिंग भरून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने बोटांनी आपल्याला थोडंसं भेंडीला फुलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये स्टफिंग भरायचं आहे. जेवढं स्टफिंग भेंडीमध्ये बसतंय तेवढं पॉसिबल स्टफिंग तुम्हाला दाबून दाबून भेंडीमध्ये भरायचं आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला भेंडी भरून दाखवते. अगदी इझिली तुम्हाला जसं हवं असेल तेवढे काप तुम्ही करू शकता, पण तुम्ही एकाच आकाराचे काप केले तर दिसायलाही ते सुंदर दिसतं. नाहीतर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही भेंडी पूर्ण भेंडी जरी भेंडीला काप करून घेऊन छोटी भेंडी असेल तर तीही भरून घेतली तरी काही हरकत नाही, तीही छान दिसते. अशा पद्धतीने आपल्याला स्टफिंग छान भरून घ्यायचं आहे, दाबून दाबून स्टफिंग भरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ही भेंडी छान फ्राय करायची आहे. आता तुम्हाला जर ही भाजी टिफिनला देण्यासाठी करायची असेल तर सकाळच्या घाईच्या वेळेत एवढ्या भेंडीचे तुकडे भरणं पॉसिबल नाही आहे, तर तुम्ही ही तयारी रात्री करून ठेवू शकता. स्टफिंग करून घ्यायचं आणि त्या ते जे स्टफिंग आहे ते भेंडीमध्ये भरून छान एखादा पॅक डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. सकाळच्या घाईत फक्त तेल घालून आपल्याला याला छान फोडणी द्यायची, फ्राय करून घ्यायचे. अगदी दहा मिनिटात तुमची भरली भेंडी सकाळच्या घाईतही तयार होते. तर तुम्हाला घाईच्या वेळी हे करायचं असेल तर स्टफिंग तुम्ही आदल्या रात्री करून ठेवलं काहीच हरकत नाही. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला भेंडी भरून घ्यायची आहे आणि त्यानंतर या भेंडीला आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. आता मी इथे ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवलं त्याच पद्धतीने बाकीची सगळी भेंडी भरून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला भेंडी भरून घ्यायची आहे. इथे आपली सगळी भेंडी भरून झालेली आहे आणि मी आता कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. इथे मी दोन चमचे तेल घालून घेते. तेल गरम झाल्यानंतर ही भेंडी आपल्याला छान फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी इथे दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. आता आपण ही जी भरलेली भेंडी आहे ती यामध्ये घालून घेऊया आणि छान भेंडीला एक ते दोन मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला छान भेंडी घालून घ्यायची आहे. तेल गरम झाल्यानंतर आणि नंतर त्यानंतर आपल्याला त्या भेंडीला छान परतून घ्यायचे. भेंडी शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी दहा मिनिटात ही भाजी छान तयार होते. आणि भेंडी हलवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, एकदम हलक्या हाताने भेंडीला आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातलं जे स्टफिंग आहे ते बाहेर निघणार नाही याची काळजी घ्यायची. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता छान भेंडी मी एक ते दोन मिनिटभर हलक्या हाताने परतून घेतलेली आहे आणि आपल्याला त्याला एक दोन मिनिटं छान वाफ काढून घ्यायची. त्यानंतर आपण जे स्टफिंग घेतलं होतं ते मी एका वाटीत बाजूला काढून ठेवलेलं आहे. एक दोन ते चार मिनिटं आपल्याला छान भेंडीला वाफ काढून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण आपल्याला एक पाच ते सात मिनिटं छान आपल्याला झाकण घालून द्यायचं आहे. त्यानंतर उरलेलं स्टफिंग आहे ते या भेंडीवर आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता इथे आपली भेंडी एटी पर्सेंट छान वाफरली गेली आहे आणि त्यानंतर मी हे जे आपलं स्टफिंग राहिलं होतं ते घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला एक दोन ते तीन मिनिटं भेंडीला छान परतून घ्यायचं आहे, छान वाफ काढून घ्यायची. इथे माझी भेंडी परफेक्ट शिजलेली आहे. मी कोवळी भेंडी वापरली होती. कोवळी भेंडी असेल तर शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही आणि भरल्या भेंडीसाठी तुम्ही शक्यतो कोवळी भेंडीच वापरा. अशा पद्धतीने एक दोन मिनिट परतून घेतल्यानंतर आपली ही भेंडी खाण्यासाठी तयार होते. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने भेंडी आपली किती टेम्पटिंग दिसत आहे, अप्रतिम दिसत आहे. त्याच पद्धतीने खायलाही खूप चविष्ट लागते. तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने ही भेंडी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. छान आपल्याला तिला परतून घ्यायचं आहे. एक दहा मिनिटं लागतात. तुम्ही स्टफिंग करून ठेवल्यानंतर ह्या भेंडीला बनवण्यासाठी फक्त दहा मिनिटं लागतात. अशा पद्धतीने टिफिनसाठी एकदम उत्तम पर्याय. चला तर मग आज आपली भरली भेंडीची भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, जर तुम्हाला ही आपली भरली भेंडीची भाजी आवडली असेल तर आपल्या Adishree Recipesला, रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.